तर नमस्कार मित्रांनो, आज आपण शेअर बाजार म्हणजे काय त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर शेअर बाजार म्हणजे काय? एक अशी जागा जिथे कंपन्या ज्या आहेत त्यांचे छोटे छोटे भाग म्हणजे शेअर जे आहेत ते सामान्य व्यक्तींना म्हणजे तुम्हा आम्हाला जे ते शेअर्स विकतात आणि त्या माध्यमातून पैसे किंवा रोखे जे आहेत ते उपलब्ध करतात. मग ते पैशांची गरज काय? ते पैशांची गरज जे आहे ते त्यांना कुठली कंपनीच्यासाठी विस्तारासाठी, एक्सपान्शनसाठी काही पैशांची गरज असते आणि ती जी गरज आहे ती यातनं भागवली जाते. मग तुम्हाला आणि मला काय फायदा? जर आपण हे शेअर जर घेत असू तर जर कंपनीची कामगिरी चांगली लागली तर त्यातनं शेअरच्या किमती ज्या आहेत त्या वाढताना आपल्याला दिसू शकतात आणि त्यामुळं आपल्याला फायदा होताना दिसू शकतो. याच्या उलट जर चुकीच्या कंपनीमध्ये म्हणजे ज्या कंपनीची कामगिरी एकदम खराब आहे आणि अशा कंपनीमध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली असेल किंवा करत असाल तर त्यामुळे त्या शेअरची किंमत जी आहे तुम्हाला घटताना आणि इनडायरेक्टली तुम्हाला तो तोटा होताना दिसू शकतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की जेव्हा केव्हा शेअर बाजारात तुम्हाला उतरायचं आहे तर त्याबद्दलचं ज्ञान, त्याबद्दल तिकडचा संयम व त्याबरोबरच वेळेचं महत्त्व ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असतील तरच या शेअर बाजारामध्ये तुम्ही उतरू शकता. पुढील भागामध्ये आपण शेअर्सची खरेदी व विक्री कशी करायची त्याबद्दल माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्या रीलला सेव्ह करा. धन्यवाद.